श्री गुरूचरित्र अध्याय बत्तीसावा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. तपस्व्याने विधवेचे आदर्श आचरण कसे असावे ते सर्व दत्तब्राह्मणाच्या पत्नीला सांगितले व सती जावे की व्रतस्थ राहून वैधव्यातील जीवन कंठावे हे तिने स्वतःच ठरवावे असे म्हटले. सती जाण्यात ते पुण्य आहे तेच व्रतस्थ राहून वैधव्यात राहण्यात आहे असेही त्यांनी सांगितले. त्यावेळी त्या स्त्रीने त्यांना नमस्कार केला व कारुण्यपूर्ण शब्दांनी म्हणाली, हे श्रेष्ठ योगीन, तुम्ही माझे मार्गदर्शक आहात. तुम्ही दोन्ही विचार सांगितले, त्यातील वैधव्यदशा आचरण्यास अत्यंत कठीण आहे, मला ते झेपणारे नाही. सहगमनात अपार पुण्य आहे याचा मला दिलासा वाटतो. स्वामी, मी मनाचा निर्धार करून पतीसह गमन करीन असे म्हणून तिने त्यांच्या पायावर मस्तक ठेवले, त्यांचे पाय धरले. त्या करुणेच्या व कृपेच्या सागररूपी योगेश्वराने तिला उठविले आणि अभय देऊन म्हणाले, तू तुझ्या पतीला घेऊन संगमावर जा, तिथे श्रीगुरूंची भेट होईल. एका गुरु वाचून काळात कोणी जिंकू शकत नाही. ज्याच्या मनात भाव असेल त्याला याची प्रचिती येते. तेव्हा गुरुचरणाचे दर्शन घ्यावे, मग तेथून परत यावे व पतीसंगे सहगमन करावे असे म्हणून त्याने त्यावेळी तिच्या कपाळास भस्म लावले व तिला चार रुद्राक्ष दिली आणि सांगितले, दोन रुद्राक्ष तुझ्या गळ्यासरात बांध, नंतर दोन रुद्राक्ष तुझ्या पतीच्या कानांना बांध. तुम्ही दर्शनाला जाल तेव्हा तिथे ब्राह्मण रुद्रसूक्त म्हणत असतील. त्यावेळी श्रीगुरूंचे पाय धुतले जातील, तेच तीर्थ घ्यावे व स्वतःच्या शरीरास शिंपडावे. तसेच ते येथे आणून प्रेतावरही प्रोक्षण करावे, मग सहगमन करावे. नदीतीरी तिने अग्निकुंड तयार करविले, त्यात गोवऱ्या व लाकडे टाकली. अग्निकुंडाजवळ तिने प्रेत ठेवले व सुवासिनींना बोलावून वाणे दिली. ब्राह्मणांना विचारून ती श्री संगमावर नारायणरूपी shreenrusinhsarswati होते तेथे गेली. स्वामींची मनोभावे प्रार्थना करीत ती स्वामींच्या दर्शनाला निघाली. समोरच्या संगमापाशी एक मोठा पिंपळाचा वृक्ष होता. तिथे तिला स्वामी बसलेले दिसले. ती दूर उभी राहून व तेथूनच तिने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा श्रीगुरूंनी आशीर्वाद दिला, तुझे सौभाग्य अढळ राहो असे त्यांनी म्हटले. तेव्हा तिने आणखी एकदा नमस्कार केला. तेव्हा स्वामी पुन्हा म्हणाले, अष्टपुत्र भव. स्वामींचे हे आशीर्वाद ऐकून सर्व लोक हसू लागले. त्यांनी श्रीगुरूंना सविस्तर स्पष्टीकरण केले. ब्राह्मण स्वामींना म्हणाले, हिचा पती मरण पावला आहे, ती सुवासिनी कशी राहील? ही स्त्री सती जाण्यापूर्वी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी येथे आली आहे. ब्राह्मणांचे हे बोलणे ऐकून श्री गुरु म्हणाले, हिचे सौभाग्य अढळ आहे, तर मग हिला मरण कसे येईल? ते प्रेत आमच्याजवळ आणा.
त्याचा प्राण कसा गेला ते तरी पाहू द्या. श्री गुरु ब्राह्मणांना म्हणाले, आमचे वचन असे आहे की हिचे सौभाग्य स्थिर आहे. तुम्ही मुळीच काळजी करू नका. हे वचन आता शंकरच खरे करेल. प्रेतसंस्कार करू नका, ते माझ्याजवळ आणा. एवढा प्रकार होत आहे तो चार ब्राह्मण तेथे आले. त्यांनी रुद्रसूक्त म्हणून गुरुचरणावर अभिषेक केला व षोडोपचारे श्रीगुरूंची पूजा केली. एवढे सारे होत आहे तो तेथे लोक प्रेत घेऊन आले. त्यांनी श्रीगुरूसमोर प्रेत ठेवले. त्याचे दोर सोडण्यास श्रीगुरूंनी सांगितले. आपल्या चरणांचे तीर्थ त्यांनी ब्राह्मणाजवळ दिले व म्हटले, हे तीर्थ प्रेताजवळ शिंपडा आणि प्रेतावरही शिंपडा. याने प्रेताला पूर्णपणे स्नान घाला. स्नान घातल्यावर श्रीगुरूंनी अमृतमय दृष्टीने प्रेताकडे पाहिले. त्याबरोबर प्रेत सचेतन झाले. तिचा पती तक्षणी उठला आणि आणि आळोके पिळोके देऊ लागला. आपण कोठे आहोत याचे त्याला आकलन होईना. तेव्हा त्या स्त्रीने सर्व प्रसंग पतीला सविस्तरपणे सांगितला. मग ते दोघेही हात जोडून स्वामींच्या समोर उभे राहिले. त्यांनी श्रीगुरूंची नाना प्रकारे स्तुती केली. तेव्हा श्रीगुरूंनी त्यांना प्रसन्नपूर्व आश्वासन दिले, तुम्हाला आठ पुत्र होतील, तुम्ही श्रीमंत व्हाल, तुम्ही दोषमुक्त झाला आहात. हा देह जेव्हा अंत पावेल तेव्हा तुम्हाला मुक्ती मिळेल. अशा प्रकारे श्री गुरूचरित्र मराठी भावार्थ अध्याय बत्तीसावा संपन्न झाला. अवधूत चिंतन shreegurudev दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरूचरित्र अध्याय तेहतीसावा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. पूर्वी नंदीग्रामी एक वेश्या राहत असे. ती दिसायला फार सुंदर होती. तिच्याकडे अपार धनधान्य संपत्ती होती. अशी ती वेश्या स्वतःला पतिव्रता म्हणत होती. तिच्या घरी नाट्यमंडप होता. त्या मंडपात मनोरंजनासाठी तिने एक कोंबडा व एक माकड पाळले होते. त्या कोंबड्याच्या व माकडाच्या गळ्यात रुद्राक्षांच्या माळा होत्या. ती त्यांना करमणुकीखातर नृत्य शिकवीत असे. एकदा एक शिवव्रत नावाचा मोठा धनाढ्य व्यापारी तिच्याकडे आला. त्याने रुद्राक्षमाळा घातल्या होत्या व भस्म लावले होते. त्या व्यापाऱ्याला पाहताच वेश्येने नमस्कार करून त्यांना नाट्यमंडपात नेले आणि अनेक उपचार करून त्याचे स्वागत केले. तिने व्यापाऱ्याला विचारले, आपण जर आपल्या जवळील हे रत्नजडित लिंग मला दिले तर मी तीन रात्र आपल्यास रतीसुख देईल. आपण जर विकत देणार असाल तर लक्षांच्या संख्येने त्याचे मी आपणात मोल देईल. तेव्हा ते शिवव्रत आपल्या मनात असेल ते सांगावे. तो व्यापारी हसून म्हणाला, मी हे शिवलिंग रतिसुखाच्या बदल्यात देईल, परंतु तू नावानेच वेश्या आहेस, व्याभिचारिणी आहेस. तुझे बोलणे सत्य कसे मानावे?
तुम्हाला अनेक पुरुषांशी संगत करावी लागते. तुला पतिव्रता कसे म्हणावे? व्यभिचार करणे हा तुमचा कुळाचार आहे. तुमचे मन एकाच पुरुषाशी स्थिर राहत नाही. व्यापाऱ्याचे बोलणे ऐकून वेश्या म्हणाली, मी खरोखरच तीन दिवस आपली कुलस्त्री होऊन राहील. मला आपण ते सर्व श्रेष्ठ लिंग द्यावे. मी आपले मन, तन आणि मन धनाने रिझवीन. व्यापारी तिला म्हणाला, तू म्हणतेस त्याला प्रमाण काय? तीन दिवस व तीन रात्र सर्व धर्मकर्मात माझी तू धर्मपत्नी व्हायला पाहिजेस. तेव्हा त्या वेश्येने त्या शिवलिंगावर हात ठेवून चंद्र व सूर्य यांना साक्षी मानून वचन दिले आणि ती त्याची पत्नी झाली. तेव्हा त्या व्यापाऱ्याने ते लिंग तिच्या हाती दिले आणि म्हणाला, हे शिवलिंग म्हणजे माझे प्राण आहेत. याला जर काही हानी पोहोचली तर मी प्राणत्याग करेल. व्यापाऱ्याचे ते म्हणणे तिने मान्य केले. अशा रीतीने दोघांचे समाधान झाले. दोघे मंडपात बसली असता सायंकाळ होऊन सूर्यास्त झाला. तेव्हा आपण आता घरी घरात जावे असे ती म्हणाली. तेव्हा वैश्य तिला म्हणाला, रतिप्रसंगी हे लिंग जवळ ठेवू नये. त्याचे बोलणे ऐकून तिने ते लिंग मंडपात सुरक्षित ठिकाणी ठेवले. ती दोघे क्रीडा करीत असता नाट्यमंडपास भयंकर आग लागली आणि तो नाट्यमंडप संपूर्ण जळाला. ते पाहून तो व्यापारी शोक करू लागला. मंडपाची आग लोकांनी विझवली, पण त्या आगीत ते लिंग जळून गेले. माकडाचे व कोंबड्याचेही जळून भस्म झाले. तो व्यापारी शोकाकुल होऊन म्हणाला, माझे प्राणलिंग जळाले, आता मी प्राणत्याग करतो. असे म्हणून तो बाहेर आला. त्याने खूप लाकडे जमवून चिता रचली आणि अग्नी प्रदीप्त केला. माझे लिंग जळाले असे म्हणत त्याने पटकन त्या धगधगत्या आगीत उडी मारली. वेश्या दुःख करू लागली. माझ्या हातून पुरुषाची हत्या झाली. हा व्यापारी माझा प्राणेश्वर होता, त्याचा नाश झाला. मी पतिव्रतेचा धर्म आचरण करून मी प्राणत्याग करते असे म्हणून तिने ब्राह्मणांना वस्त्रे व भूषणे दान दिली. चंदनाच्या लाकडाचा अग्नी प्रदीप्त केला. आपल्या बंधुवर्गाला नमस्कार करून म्हणाली, मी पतीबरोबर सहगमन करीत आहे. तिचे नातेवाईक तिला आपल्या आयुष्यात येणाऱ्या पुरुषांची मोजदाद नसते, म्हणून हा तुझा पती असे कसे म्हणतेस असे म्हणतात. मग तिने घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. सर्व ब्राह्मणांना नमस्कार करून तिने अग्नीजवळ उभे राहून एकदम उडी टाकली. त्यावेळी आश्चर्य घडले. पंचमुख सदाशिव, दहा भुजांचा नागाचे यज्ञोपवीत धारण करणारा, पानपात्र त्रिशूळ डमरू हाती घेतलेला, भस्माचा लेपन असणारा, जटाधारी नंदीवर बसलेला असा तेथे अग्नीतून प्रकट झाला व त्याने वेश्येला वरचेवर धरले. त्या अग्निकुंडातील अग्नी शांत झाला. भक्तवत्सल ईश्वर तेथे प्रकट झाला व प्रसन्न वदनाने तिला म्हणाला, मी तुझी परीक्षा पाहण्यास आलो होतो. तुझी धर्मावरील दृढनिष्ठा व धैर्य पाहण्यासाठी आलो होतो. सर्व काही मी मायेने निर्माण केले होते. तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. जो वर तू मागशील तो तुला मी देईल. तेव्हा वेश्या म्हणाली, हे चंद्रमौळी, मला वर नको. सर्व भूलोक व पाताळ यातील काहीच ऐश्वर्यभोग नकोत. मी तुझ्या चरणकमळावर मुक्त भ्रमण होऊन महाभाग्यवती होईल. माझे सर्व बंधुवर्ग तुझ्याजवळ राहावेत. जे माझे दास व दासी आहेत त्यांना स्वर्गास न्यावे. हे स्वामी, मला संसाराच्या एरझाऱ्यातून मुक्त करा. असे म्हणून ती शंकराच्या पाया पडली. पराशर ऋषी म्हणाले, ते माकड काश्मीर देशात भद्रसेन नावाचा राजा होता. त्याच्या घरी पुत्र म्हणून जन्मास आले व तो कोंबडा त्या राजाच्या प्र प्रधानाचा मुलगा म्हणून जन्मास आला. पूर्वजन्मी जे अज्ञानी असूनही रुद्राक्ष धारण करण्याचे पुण्य घडले त्यामुळे ते मानव जन्मास आले. पण आता ते ज्ञानपूर्वक रुद्राक्ष धारण करतात, त्यामुळे त्यांच्या पुण्याला गणतीच नाही. अशा प्रकारे श्री गुरूचरित्र अध्याय तेहतीसावा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन shreegurudev दत्त, श्री स्वामी समर्थ.